तिथे नको तुझा.
संजय आहे ना?
ती नाही, ती आता नाही ना.
पण आहेच आहे, आहेच आहे.
आहेच तर भेटेल.
आहेच आहे, पण ते मी सांगतो, आहेच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा, नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
तिला तिलाच पाठव.
तिलाच पाठव.
पण माझं
तुझी पैसे घेऊन जा.
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा.
तुझं घेऊन जा, तिलाच पाठव.
एक संगीचा, एक संगीचा.
संगी नाही इथं.
आहे ना शेतावर.
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
तिला घालव.
संगी इथं आणि संगीतचे पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना, जे-
पिशवीत घे.
आहे ना तिथे.
हो, आहे. त्याला सांगा.
हे बघा, 3 नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी 3 नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा.
म्हणजे हे असेल, इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या.
ऐकलेलं उमेश.
किंवा इलेक्शन द्यायला याल इथं, आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. पण यांच्याकडे हे बघ. काका, कमळ फुल हो, 3 नंबरची निशाणी. हा हा. दोन. पहिले.